आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. राहता तालुक्यातील तिसगाव शिवारात बिबट्यानं अक्षरशः धुमाकूळ घातल्याची एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्याच्या हल्ल्यात एका गायीचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे तिसगाव, कोलार, तिंचारी सह संपूर्ण पंचक्रोशीत मोठी दहशत पसरली आहे. तिसगाव शिवारातील शेतकरी गणेश रांधवणे यांच्या शेतात शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली. रांधवणे यांनी त्यांच्या शेतातील गोठ्याजवळ दोन गायी बांधलेल्या होत्या. दबा धरून आलेल्या बिबट्याने याच संधीचा फायदा घेत अचानक गायीवर झडप घातली. बिबट्याच्या या तीव्र हल्ल्यात एक गायी गंभीर जखमी झाली आणि काही वेळातच तिचा जागीच मृत्यू झाला. सकाळच्या वेळी घटना उघडकीस येताच परिसरात एकच खळबळ उडाली. शेतकरी रांधवणे यांनी या घटनेनंतर मोठं नुकसान झाल्याची हळहळ व्यक्त केली. घटनेची माहिती मिळताच वन विभागाला तात्काळ कळवण्यात आलं. वनरक्षक प्रतीक गजवार यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी परिसराची पाहणी केली आणि मृत गायीचा पंचनामा केला. तसेच बिबट्याच्या हालचालींचा आढावा घेतला. बिबट्याच्या या हल्ल्यात शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान झालं. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकरी गणेश रांधवणे यांना वन विभागानं तात्काळ योग्य आर्थिक मदत द्यावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून जोर धरू लागली आहे. बिबट्याच्या वाढत्या आणि वारंवार होणाऱ्या हल्ल्यांमुळे तिसगाव, कोलार, तिंचारी आणि देवकर वस्ती या भागातील नागरिकांमध्ये मोठी भीती निर्माण झाली आहे. शेतीची कामं करण्यासाठी विशेषतः रात्रीच्या वेळी बाहेर पडणं धोक्याचं ठरत आहे. स्थानिक ग्रामस्थांनी आता वन विभागाकडे आक्रमक मागणी केली आहे की त्या बिबट्याला तात्काळ जेरबंद करण्यासाठी परिसरात पिंजरा लावावा. बिबट्याला पकडण्यासाठी तात्काळ उपाययोजना न केल्यास पुढील काळात मोठी हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे वन विभागानं गंभीर दखल घेऊन त्वरित कारवाई करावी अशीच परिसरातील नागरिकांची अपेक्षा आहे.